नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील बोलतो. आपण बघतात रोखठोक. उदघाटनाची घाई हा भाजपच्या महाराष्ट्र आणि केंद्रातल्या सरकारचा मोठा वीक पॉईंट आहे. लोकांसमोर जाण्यासाठी आणि आम्ही कामं केली हे दाखवण्यासाठी केंद्र आणि राज्यातले हे दोन्ही सरकारं, किंबहुना ज्या ज्या ठिकाणी हे डबल इंजिनचं सरकार आहे खाली आणि वर, यांचा सतत प्रयत्न चालू असतो की तकलादू कार्यक्रम लोकांपर्यंत न्यायचे आणि त्याचं श्रेय घ्यायचं. परवा मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरच्या राजकोट किल्ल्यावर जे छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं केलं होतं मागच्या वर्षी, हे वर्षभरात स्मारक कोसळलं. त्याचवेळी खरं तर त्या परिसरातले कोल्हापूरचे इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत, छत्रपती संभाजीराजे यासारख्या अनेक लोकांनी त्यावर आक्षेप नोंदवला होता की घाईघाईनं आणि पुतळ्याचं जे शास्त्र असते ते शास्त्रोक्त पद्धतीनं काही त्याचे नियम असतात, काही बांधकामाची काही तंत्र असतात, ती तंत्र पाळली गेली नाही म्हणून हा पुतळा तकलादू झाला, हा दीर्घकाळ टिकणार नाही याचे आक्षेप त्याचवेळी नोंदवले होते. परंतु देशाचे पंतप्रधान जेव्हा अशा पुतळ्याच्या उद्घाटनाची, लोकार्पणाची घाई करतात तेव्हा खरं तर मध्ये हे आक्षेप घेणाऱ्या लोकांना फाट्यावर मारलं जातं आणि त्यांच्या आक्षेपांकडे दुर्लक्ष केलं जातं. परिणाम तोच झाला, वर्षभरात हा तकलादू पुतळा कोसळून पडला. महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोकसभेच्या निवडणुका असो, विधानसभेच्या निवडणुका असो, शिवछत्रपतींचा आशीर्वाद अशी घोषणा भाजप आणि एकूणच त्यांचे मित्रपक्ष देतात आणि महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांची काय परिस्थिती आहे, या पुतळ्याच्या निमित्ताने शिवछत्रपतींच्या बद्दल त्यांच्या मनात किती आदर आहे हे आपल्याला दिसून आलं. हा तकलादू आणि नकली आदर या घटनांमधून उघडा पडलेला आपल्याला दिसतो. आता प्रत्यक्ष या पुतळा निर्मितीची कंत्राटं ज्यांना दिली होती ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे शिल्पकार आपटे असतील, त्याचे कंत्राटदार असतील, मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या माणसांना या पद्धतीची कंत्राटं दिली जातात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा, त्यांच्या स्मारकाचा जेव्हा विषय असेल तेव्हा महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं आराध्य दैवत वगैरे हे शब्द इतके फुलवून फुलवून फेकले जातात की त्या प्रकल्पावर होणाऱ्या खर्चाचं ऑडिटसुद्धा करण्याच्या भानगडीत कुणी पळत नाही, जाहीर प्रश्नसुद्धा विचारत नाहीत. कारण जाहीर प्रश्न विचारला तर बघा हे महाराजांचे द्वेष्टे आहेत, यांना महाराजांचं स्मारकसुद्धा पसंत होत नाही, आवडत नाही, अशा पद्धतीची टीका करायला जातात. म्हणून महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात कोणताही मुद्दा असला तर तो मुद्दा अतिशय संवेदनशील बनतो. याची उत्तम पद्धतीत जर जाणीव या सगळ्या खोऱ्यानं पैसे ओढणाऱ्या सरकारला, भाजप सेनेला, त्यांच्या सगळ्या मित्रपक्षांना माहीत आहे. म्हणून लोकांच्या श्रद्धांचा, लोकांच्या मान्यतांचा, आस्थांचा गैरफायदा घेऊन त्यांच्या श्रद्धेशी विचित्र पद्धतीनं खेळण्याचा कार्यक्रम भाजप आणि शिंदेंची सेना महाराष्ट्रात करते आहे. परवाचा हा कोसळलेला अवाढव्य पुतळा त्याचं उत्तम उदाहरण. बरं, भक्त एवढे खतरनाक असतात, एवढे बुद्धिहीन असतात. काही लोकांनी हा या कोसळलेल्या पुतळ्याचं वास्तव दाखवलं, फोटो टाकले, तर हेच भक्त या सगळ्या सोशल मीडियावर तुटून पडतात की आम्हाला छत्रपती शिवरायांचा अशा पद्धतीनं अपमान सहन होत नाही, कृपया हे जे फोटो आहेत, पुतळा किंवा महाराजांचं मुंडकं बाजूला पडलेलं, हात बाजूला पडलेलं, आता ते पुतळ्याचे आहेत, ते टाकू नका. म्हणजे वास्तव स्वरूप लोकांना माहीत पडू नये. तुम्ही काय हरामखोरी केली, ही हरामखोरी लोकांच्यापर्यंत जाऊ नये याचीही काळजी हे अंधभक्त घेत असतात. हे कालपासनं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे तुम्ही तकलादू पुतळे निर्माण करायचे, त्याच्यात कोट्यावधी रुपये शेण खायचं आणि शिवाजी महाराजांना मानणाऱ्या लोकांनी जे वास्तव आहे त्याचे काढलेले फोटो जे आहेत तेही सोशल मीडियावर टाकू नयेत, व्हायरल करू नयेत, याचीसुद्धा पोटदुखी या सगळ्या अंधभक्तांना व्हायला लागली आहे. चांगले चांगले लोक याच्यात आहेत. अशा वेळी मग राजकारण बाजूला ठेवा. आता अराजकीय लोकसुद्धा या पद्धतीचा संताप व्यक्त करायला लागले आहेत. पण मग हेच लोक येतात आणि सांगतात या राजकारण बाजूला ठेवा, हे जे काही झालं असेल त्या कंत्राटदारावर सगळं केलं पाहिजे. पण तुम्ही कुठल्याही गोष्टीची सवंग लोकप्रियतेसाठी निवडणुका समोर ठेवून आम्ही काहीतरी करून दाखवलं याची घाई तुम्हाला का वाटते? आणि या घाईघाईत तुम्ही महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांचा अपमान करताय. एका बाजूला शिवछत्रपतींचे आशीर्वाद असे स्लोगन निवडणुकांच्या वेळी टाकता आणि महाराजांच्या संदर्भात, त्यांच्या इतिहासासंदर्भात, त्यांच्या स्मारकांच्या संदर्भात मोठी निष्काळजी बाळगून ह्या गोष्टी करता. थोडीशी लाज वाटायला हवी, पण अजिबात ते वाटत नाही. या पद्धतीचं निर्ढावलेलं शासन प्रशासन सध्या महाराष्ट्रात आहे, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. गडकिल्ल्यांच्या संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत त्या कायम आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता घेता थकायचं नाही, कंबरे कंबर तुटेल की काय अशा पद्धतीचा वाकून अनेकदा महाराजांच्या पुतळ्यांना, फोटोंना कुर्णीसात करणारी ही माणसं, सत्ताधारी माणसं, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, ही या पद्धतीची कृती करतात. आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रात जे छत्रपती शिवरायांच्या काळातले किंवा त्यांचे त्यांनी बांधलेले, त्यांनी मिळवलेले, त्यांच्या स्वराज्यात सामील असणारे जे गडकिल्ले आहेत, या गडकिल्ल्यांची परिस्थिती सध्या अतिशय वाईट अवस्थेत आहे. पुरातत्व खात्यावर खापर फोडून ही जबाबदारी आणखी किती वर्ष ही माणसं झटकणार आहेत? शेवटी महाराष्ट्राचे मालक तुम्ही आहात. सत्ताधारी जे असतात ते त्या राज्याचे मालक असतात. त्यांनी विधानसभेत एखादा ठराव केला किंवा त्यांनी केंद्र सरकारने तुमच्या केंद्र सरकारला एखादी गोष्ट ठरावाद्वारे पाठवली, त्याचा पाठपुरावा केला तर पुरावं तत् पुरातत्व खातं झक मारत तुमच्या सगळ्या प्रस्तावांना मान्यता देते. परंतु नेहमी पुरातत्व खात्याची ढाल समोर करायची आणि सांगायचं की ते पुरातत्व खात्याचे आहे, ते केंद्राच्या अखत्यारीत आहे, अमुक आहे, हे सगळे जबाबदारी झटकण्याचे कार्यक्रम पद्धतशीरपणे ही माणसं करतात. आणि स्वतःच्या अशा सगळ्या पैसे खाऊ खोऱ्यानी पैसे ओढणाऱ्या कंत्राटदारांना मात्र वाटेल त्या पद्धतीचा लाभ करून देण्याचे कार्यक्रम या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. आणि या कार्यक्रमांचं सुद्धा त्यांना काही वाटत नाही, कारण की सत्ताधारी माणसं जोपर्यंत सत्तेवर असतात त्यांना असं वाटत असते की आपण जे काही करतो ते अतिशय योग्य आहे, आपण योग्य ट्रॅकवर चाललेलो आहोत. परंतु निवडणुका येतात आणि अशा माणसांना लोक, सामान्य मतदार असा अकल्पित झटका देतात की ही पुढची वर्षभर ते त्या झटक्यातून उठू शकत नाहीत. अशा पद्धतीचा झटका याही सरकारला किंबहुना चुका करणाऱ्या प्रत्येक व्यवस्थेला देण्याची गरज आहे. जी माणसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करतात, राजकारण करायला हरकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज राजे होते, त्यांच्या त्यांच्या स्वप्नातली काही चांगली कामं करून जर तुम्हाला मतं घेता आली तर फारच चांगली गोष्ट आहे, सर्वांनी ते करावं. पण अतिशय गलिच्छ पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना किंवा त्यांना मानणाऱ्या लोकांचा विश्वासघात करून अशा पद्धतीने जर हा राज्यकारभार चालला असेल तर अतिशय घृणास्पद हे कार्य आहे. मित्रहो, हे सगळं कार्य पाहता तुम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा अशी भूलथापा देणारी माणसं, अशी गेंड्याच्या कातडीची माणसं पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाचा कांगावा करून तुमच्या पुढ्यात येऊन पुन्हा तुम्हाला दिशाभूल करण्याचे कार्यक्रम, दिशाभूल करणारी आश्वासनं देण्यासाठी आपल्या बोकांडीवर बसून आहेत असं वाटत असेल, आतापासून काळजी घ्या. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या तुमच्या चळवळीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात घ्या, चॅनल सबस्क्राईब करायला एक रुपयासुद्धा लागत नाही. तुमचं सबस्क्राईब करणं हे चळवळीचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणं, जे वास्तव इतर माध्यम मांडत नाहीत ते वास्तव मांडण्याचं काम या रोखठोक या चॅनलच्या माध्यमातून आपला सहकारी, आपला मित्र म्हणजे मी करत असतो. त्यामुळे हे चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.